नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, ई पीक पाहणी दोन हजार चोवीसची शेवटची तारीख काय आहे मित्रांनो, आणि पीक पाहणी न केल्यास मित्रांनो काय सात तोटे होणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप नक नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, चालू दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही तुमचा सातबारा आहे तो निघणार नाही मित्रांनो. तुम्ही पीक पाहणी नाही केली तर तुमचा सातबारा आहे तो निघणार नाही. तर हा होता पहिला मुद्दा. तर आपण बघणार दुसरा काय मुद्दा आहे, कर्ज प्रकरण करता येणार नाही. म्हणजे तुम्ही जे पीक विमा पीक कर्ज काढतात तुम्ही बँकेकडून, ते तुमचं तुम्हाला काढता येणार नाही, त्याला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही लवकरात लवकर ही पीक पाहणी करून घ्या, नंतर पीक विमा मिळणार नाही. जो तुम्ही काही कांदा, कापूस, सोयाबीन वगैरे ज्याचा काही जो चालू वर्षाचा दोन हजार चोवीस पंचवीसचा काही तुम्ही पीक विमा भरलेला असेल तो पीक विमाचा लाभ तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, हा होते दुसरा. तर तिसरी गोष्ट बघूया, सातबारा क्षेत्र पडीत दिसेल. म्हणजे तुमचा जो सातबारा आहे ना तो तुम्ही डाउनलोड केल्यावर तो पूर्ण पडीत दिसेल. त्याच्यावरती काही पिकं असतात, पिकं पीक पाणी केल्यानंतर तुम्हाला ते पिकं नोंदवलेले दिसतात सातबाऱ्यावरती. तुम्ही कोणते पीक घेतात, क्षेत्र किती आहे, लावलेलं किती आहे, ते तुम्ही पीक पाणीनुसार ते लावतात. तर तुम्ही एक पीक पाणी केली नाही तर तुम्हाला तिथं डायरेक्ट असं पडीत दिसेल तो की तुमचं क्षेत्र पडीत आहे. तर हे होते मित्रांनो चार प चार मुद्दे. तर मित्रांनो, पाचवा मुद्दा बघूया, सातबारा निगडीत योजनांचा लाभ भेटणार नाही. म्हणजे सातबारा संबंधित ज्या काही योजना आहे की जसे आपण काही यो योजनांमध्ये फॉर्म भरतो ते त्या ठिकाणी आपण जो आपला सातबारा देतो ना त्या योजनांसाठी तुम्हाला पात्र पात्र आणि तुम्हाला लाभ घेता येणार नाही. हा होता एक मित्र, हा होता एक तुमचा मुद्दा. त्यानंतर खरेदी विक्री विक्रीसाठी अडचण येईल. जर तुम्हाला तुमचं शेत काही कारणाने, असंही काही वेळ येऊ नये, पण काही कारणाने तुम्हाला जर शेत विकावं लागलं असेल तर तुम्हाला ही विक्री करता येणार नाही मित्रांनो. तर ही होती मित्रांनो सहा कारणे. सात सात कारण काय आहे ते बघूया. अनुदानासाठी अडचण येईल. म्हणजे तुमचं काही जर आता तुम्ही ट्रॅक्टरसाठी अनुदान फॉर्म भरला असेल, बॅटरी फवारणीसाठी भरला असेल, लॉटरी लॉटरी पद्धत असते मित्रांनो महा डी बी टी, त्याच्याद्वारे तुम्हाला सात बारावरती तुम्हाला अनुदान मिळण्या मिळण्यासाठी खूप अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही एक पीक पाणी करून घ्या. एक पीक पाणी न केल्यास तुम्हाला हे तोटे होऊ शकतात. तर ई पीक पाणी जर तुम्हाला करता येत नसेल तर या विषयावर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात आणि स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आहे. तुम्ही तशा प्रकारे ई पीक पाणी करून घ्या. जर तुम्हाला जर करता येत नसेल ई पीक पाणी तर तुम्ही ते जवळच्या तलाठीला भेटा किंवा जो तुमच्या घरी येऊन काही काही लोकं येतात घरी, ते काय पाच पन्नास शंभर रुपये घेतात आणि ते तुमचं ई पीक पाणी करून देतात. नाहीतर तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पण करू शकता, त्याला काही काही पैसे लागत नाही. तुम्ही व्यव पीक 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 पाहणी करून घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ तुमचा महत्त्वाचा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन शेती रिलेटेड व्हिडिओ आणि वे सगळे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, येथेच व्हिडिओ आपण थांबवूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.